पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. श्री गुरु मोठे बाबा की जय. श्री गुरु नथुसिंग बाबा की जय. सद्गुरु दामोदर महाराज की जय. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. आवडे देवाशी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. प्रस्तुत प्रवचनरूपी सेवेकरता घेतलेले दोन प्रमाण श्री संत एकनाथ महाराज यांच्या अभंग गाथ्यातील आहेत. कलियुगामध्ये भगवान परमात्म्याच्या नामस्मरणाला अतिमहत्व आहे, कारण सुमिर सुमिर नर उतरही पारा, कलजुग में केवल नाम आधारा. नाम वसामी वैकुंठे योगी नाम हृदयी नच, मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारद. भगवान परमात्मा आणि या श्लोकाच्या माध्यमातून सांगतात की मी योग्यांच्या हृदयात राहत नाही, वैकुंठात राहत नाही, पण माझं नामचिंतन जे करतात त्यांच्याजवळ मी अखंड असतो. नाम वसामी वैकुंठे योगी नाम हृदयी नच, मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारद. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझे आत्मचर्चा विशद उदंड गाती. गोविंद गोपाळ वाचेशी निखळ, तो उद्धरे तात्काळ कली माझी. संत महात्म्यांनी नामाला प्राधान्य दिलेलं आहे, कारण कलियुगामध्ये आयुष्य मर्यादा कमी आहे. आयुष्य मर्यादा कमी असल्यामुळे लांब पल्ल्याचे साधन आपल्याला करणं शक्य नाही. कासया करावे तपाचे डोंगर आणि कापार दुःख राशी, कासया पूजावे अनेक दैवते, पोट भरे तेथे लाभ नाही. कासया करावे मुक्तीचे सायास, मिळे पंढरीस तुकासाठी. तुका म्हणे करी कीर्तन पसारा, लाभ येतो घरा पाहिजे तो. नामाचे चिंतन प्रगट पसारा, असाल ते करा जेथे तेथे. सोडवील माझा स्वामी निश्चयशी, प्रतिज्ञा हे दाशी केली आम्ही. गुणदोष नाही पाहत कीर्तनी, प्रेमे चक्रपाणी वश्य होय. तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच, रोकडे रोमांच कंठ दाटे. यज्ञानाम जप यज्ञोस्मी स्थावराणाम हिमालया, नाम जप यज्ञ तो परम, बाधू न शके स्नानादि कर्म. नामे पावन धर्मा धर्म, नाम परब्रह्म वेदार्थे. म्हणून कलियुगामध्ये प्रत्येक स्त्री पुरुषांनी या भगवान परमात्म्याच्या नामचिंतनाला प्राधान्य दिलं पाहिजे. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. म्हणून वाट चाले राम म्हणता वाट चाले, यज्ञ पाऊला पाऊले, धन्य धन्य ते शरीर तीर्थव्रताचे माहेर. अनेक भक्तांनी नामाच्या आश्रयानेच भगवान परमात्म्याला आपलं आपलंस केलेलं आहे. भक्त प्रल्हादांनी सुद्धा नामस्मरणच केलं. ना जगद्गुरु तुकोबाराय, ज्ञानोबाराय, मीराबाई, मुक्ताबाई, जनाबाई, सखुबाई जेही संत महात्मे झाले त्यांनी नामाचंच महत्व समाजाला सांगितलं, जगाला सांगितलं. त्यांनीच नामचिंतन केलं आणि या जगाला सांगितलं, सेवितो हा रस वाटेतो अनेका, घ्यारे होऊ नका रानभरी. असा जगाचा भगवान परमात्मा मालक आणि त्या परमात्म्याचं नामचिंतन करणं, याने घ्यावे नाम किशी करणे त्याचे काम, तुका म्हणे भोडी विठ्ठल कृपेची कोवडी. भगवंताचं नाम हे सोपं आहे, सरळ आहे, सर्वांना जमणारं असं सोपं साधन आहे. आणि म्हणून कलियुगामध्ये नामापरते साधन आहे, जे तू अनेक करशी काही. नाम चांगले चांगले माझ्या कंठी राहो भले, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. भगवान हनुमंतरायांनी सुद्धा नामाचा आश्रय घेतला, ध्रुवबाळांनी नामाचाच आश्रय घेतला. आणि म्हणून या कलियुगामध्ये आपण सुद्धा अखिल जगातील मानवजातीने, स्त्री पुरुषांनी नामचिंतन करावं आणि नामचिंतन करत आपल्या आयुष्याचा प्रवास करावा. जीवनामध्ये पवित्र अन्न ग्रहण करावं, चुकीचा आहार करू नये, मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, चुकीचं व्यसन करू नये. व्यसनाने, चुकीच्या आहाराने माणसाच्या आयुष्याचा नाश होतो, बुद्धी भ्रष्ट होते आणि आयुष्यातून चुकीचे व्यवहार आपल्या हातून घडतात. म्हणून दुर्लभो मानुषो देहो देहिनाम क्षणभंगुरः तत्रापि दुर्लभम तत्रापि दुर्लभम मन्या वैकुंठ प्रिय दर्शनम. या मनुष्य देहाची या ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिदला. पाहून या मनुष्यपणा जो न साधे आत्मज्ञाना तो लांडा गर्दभ जाना पुच्छविना दुपाई. आणि म्हणून बंधूंनो, महिला मातांनो, सर्वांनी भगवान परमात्म्याच्या नामाचा आश्रय करा, पवित्र अन्न ग्रहण करा, पवित्र पुरुषांचं, महापुरुषांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. आपण भारत देशामध्ये जन्माला आलो, भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. आपल्याला भगवंताने भारतात जन्म दिला आणि तोही महाराष्ट्र प्रांतात जन्म दिला. म्हणून साधू संत ऋषीमुनी भगवत भक्तांच्या पवित्र वास्तव्याने पुनीत आणि पवित्र झालेलं हे बळसाने नगर. आणि त्या बळसाने नगरामध्ये या ठिकाणी वैकुंठवासी दामोदरजी महाराज यांनी साधना केली अनेक वर्ष आणि आज या ठिकाणी आम्ही दर्शनाला आलो. या ठिकाणी बाबांचं स्मरण झालं, भगवंताच्या दर्शनाने आम्ही कृतार्थ झालो. झालेली सेवा भगवान शंकराच्या चरणी, माता कानुबाई मातेच्या चरणी, ऋषी मुनी भगवत भक्तांच्या चरणी ही प्रवचन रूपी सेवा समर्पित करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. पार्वती पते हर हर महादेव. विठ्ठल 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 विठ्ठल. जय सियाराम.